हॅलो,
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सर, तुमचे काही फोटो पाहिले मी, काही व्हिडिओज पाहिले. तुमचा अभ्यास दौरा, हां, अभ्यास दौरा इराणमध्ये असलेले ते फोटो होते, तर त्याबद्दल थोडं विचारावंसं वाटलं म्हणून.
बरं, चालेल ना, काय हरकत नाही.
हां
हा,
सर, काय सांगाल तुम्ही म्हणजे इराणबद्दल, तिथल्या इतिहासाबद्दल, तिथल्या संस्कृतीबद्दल? कारण iran एक इस्लामी राष्ट्र आहे सध्या, तिथून arya आले असं आपण म्हणतो, आणि कसं त्याचा संबंध जोडला गेलाय आपल्या इतिहासाशी, ते थोडं जाणून घ्यायचं होतं.
हो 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 हो, हे खूप आधी म्हणजे खरं म्हटलं म्हणजे महात्मा फुले यांनीच मांडलं आहे.
हम्म, हम्म.
इराणियन या शब्दाचं रूपांतर आर्यन झालं असं त्यांचं मत होतं. आणि अर्थात हे काही नुसता तर्क नव्हता त्यांचा, तर त्यांनी त्या काळात जी काही संशोधनं झाली होती त्याच्या आधारे हे मत मांडलं होतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि ते मत खोडण्याकरता पुढे मग लोकमान्य टिळकांनी जे काही ग्रंथ लिहिले, हा, तर त्यांनी त्या ग्रंथामध्ये ओरायन नावाचा त्यांचा ग्रंथ प्रसिद्ध आहे यासाठी की बा हा, तर उत्तर ध्रुवापासून arya आले असं त्यांचं म्हणणं होतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म,
आणि मग टिळकांचे जे अनुयायी होते त्यात प्रामुख्याने राजवाडे, इतिहासाचार्य म्हणून त्यांना आपण ओळखतो, तर टिळकांचे ते अनुयायी होते, पण टिळकांचे प्रतिस्पर्धी सुद्धा होते.
हम्म. हम्म. ओके.
तर त्यांनी हा जो टिळकांचा आर्क्टिक होम इन vedas आणि ओरायन ह्या दोन ग्रंथामध्ये त्यांनी नक्षत्रांच्या अभ्यासाच्या आधारे असा सिद्धांत मांडला की 6 महिने रात्र आणि 6 महिने दिवस उत्तर ध्रुवावर असतो आणि त्या ठिकाणी arya होते, तिथून मग ते भारतात आले असं त्यांचं म्हणणं होतं.
हम्म. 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 हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर राजवाड्यांनी ते खोडण्याकरता म्हणजे arya तिथून आले नाही खोडण्याकरता लिखाण केलं, फार मोठ्या प्रमाणात त्यांचं लिखाण आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि त्याच वेळेस आणखी काही अभ्यासक होते जे टिळकाईटच होते ते, पण त्यांना सिद्धांत काही पसंत पडला नाही, ते स्वतःला arya समजत होते ना, हा, त्यामुळे मग त्यांनी तो सिद्धांत खोडला.
हम्म. हम्म, हम्म. खरं.
पण गंमत अशी की स्वतः इतिहासाचार्य राजवाडे यांनी भारतीय विवाह संस्थेचा इतिहास या ग्रंथामध्ये अग्नी
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आणि यज्ञ नावाचं एक प्रकरण आहे त्या ग्रंथामध्ये, ते ग्रंथ तो यांनी छापला, श्रीपाद अमृत डांगे जे कम्युनिस्ट होते.
येस.
नंतर आताही ते लोकवाङ्मय गृहाच्या वतीने प्रकाशित करत असतात तो ग्रंथ. आणि या ग्रंथामध्ये त्यांनी एक गोष्ट सांगितली की आर्यांमधील देव नावाचे लोक होते आणि त्या देव लोकांना अग्नी रक्षण करण्याची कला अवगत होती.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हा, पण ती कला ते त्यांना शिकवत नसत, कारण समजा इतर आर्यांना ती शिकवली तर ते सुद्धा त्यात प्रवीण होतील आणि मग देवांवर ते अवलंबून राहणार नाही.
हम्म, हम्म.
कारण आपल्याला स्वयंपाक करायचा असेल तर अग्नी लागतो, होळी पेटवायची असेल किंवा जाळ पेटवायचा असेल किंवा घाबरावायचं असेल पशूंना, वरांटी पशूंना, तर तो जाळ पेटवण्याकरता किंवा अग्नी पेटवण्याकरता ती कला माहीत असली पाहिजे, तर ती त्यांना माहीत होती.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
अग्निहोत्र म्हणून जे आता केलं जातं एक कर्मकांड आपल्याकडे, त्याचं मूळ ह्या इतिहासाचार्यांच्या सिद्धांतामध्ये आहे. आणि अग्निपूजक arya असा एक शब्दप्रयोग त्यांनी वापरला. तर ते अग्निपूजक arya मुळात इराणमधले होते, हे त्यांच्या या सिद्धांतांनी सिद्ध होतं. म्हणजे न कळत त्यांनी टिळकांच्या किंवा महात्मा फुलेंच्या सिद्धांताला समर्थन दिलेलं आहे. आणि ते देव मग कुठले, तर आपण आता देव शब्द ईश्वर या अर्थाने वापरतो, पण ते देव होते इराणमधले.
ओके.
हा, इराणमध्ये दीव नावाची एक जमात आहे, अजूनही आहे ती, कुर्द नावाने ती ओळखलं जाते. ते आदिवासी लोक आहेत आणि ते आदिवासी असल्यामुळे त्यांचा आदिवासींचा धर्म जो आहे तो त्यांना प्रिय आहे. आणि जे सण उत्सव ते साजरे करतात ते मुळात इराणमधली जी आधीची संस्कृती इस्लामपूर्व, त्या संस्कृतीतले सण साजरे करतात. आणि अलीकडे ह्या 4-5 वर्षापूर्वी त्यांनी जाहीर केलं, तसं 10 वर्षापासून त्यांचा प्रयत्न चालू होता, पण 5-6 वर्षापूर्वी त्यांनी जाहीर केलं की आम्हाला इस्लाम नको आहे. म्हणजे जो इस्लाम आता इराणमध्ये प्रभावी आहे, अयातुल्ला खोमेनी यांच्या रूपाने इस्लामचं जे हिडीस रूप इराणनी आणि जगाने पाहिलं, तर त्याचा प्रभाव आज इराणवर आहे. आणि खोम नावाचं जे गाव आहे, तेहरान फार 40-50 किलोमीटर असेल, मी पाहिलं नाही ते गाव, तर तिथले ते खोमेनी होते. आणि तेहरानच्या सीमेवर आपण आलो म्हणजे साधारणतः 15-20 किलोमीटरवर, तर तिथे अयातुल्ला खोमेनीची फार मोठी कबर आहे, सुंदर त्यांनी केली आहे, जसा काय मोठा संत होऊन गेला तो. तर ह्या अयातुल्ला खोमेनीनी तिथल्या बऱ्याचशा सुधारणा नाकारल्या होत्या. त्याच्या आधी अहमद रजा पहलवी नावाचा राजा, शहा नावाने प्रसिद्ध आहे, त्यांनी खूप सुधारणा इराणमध्ये आणल्या होत्या, स्त्रियांना स्वातंत्र्य दिलं होतं. पण ते हिरावून घेण्याचं काम अयातुल्ला खोमेनी नंतरच्या काळात केलं. आणि आता मात्र iran वेगळं आहे. आता आम्ही 17 मेला इराणला गेलो, 18 मेला आम्ही तिथे म्युझियम पाहिलं, तिथल्या काही मस्जिदी पाहिल्या, प्रामुख्याने हा काही स्थळं पाहिली. आणि मग 19 तारखेला ते तिथे जे राष्ट्रपती होते रियासी, त्यांचा मृत्यू झाला हेलिकॉप्टरच्या अपघातात. आणि मग आम्हाला असं वाटलं की पुढे इराणचा आमचा दौरा 15 दिवसाचा होता तो रद्द होईल, पण तसं झालं नाही. iran मी पाहिला, मनसोक्त पाहिला, 15 दिवस आम्ही तिथे होतो. आणि तिथले लोक जे आहेत इतके खुश व्हायचे आम्ही इंडियन म्हटलं की. बरेचदा त्यांना वाटत होतं की आम्ही पाकिस्तानी आहोत, चेहरेपट्टीहून त्यांना वाटत होतं, आणि मुस्लिम आहोत असा समज त्यांचा होता. पण त्यांना सांगितलं की बा मुस्लिम नाही आहेत, तर ते मग तरी ते म्हणत होते आपले संबंध फार चांगले आहे iran आणि भारताचे. तर अशी सामान्य होत टॅक्सीवाल्याचं हे वाक्य आहे. आणि एका ठिकाणी परसे पोलीस नावाचं जे ठिकाण आहे, पोलीस म्हणजे शहर, ज्या ठिकाणी ते राज्याभिषेक होत असे तिथल्या राजांचा, पर्शियन राजांचा, तर त्या सायरस हा प्रसिद्ध राजा होता. तर त्याच्या काळात त्या ठिकाणी ते पर्सेपोलिस नावाचं ठिकाण तयार झालं. फार मोठं राजधानीचं ठिकाण आहे ते इराणच्या. पण ते मुस्लिम लोक, आताचे जे मुस्लिम लोक तिथे आहेत त्यांना काही फारसं प्रेम त्याबद्दल नाहीये. पण तिथे आम्हाला काही लोक, एक कुटुंब भेटलं एक इराणी, आणि त्यांना म्हटलं आम्ही इंडियाच्या आहोत, अक्षरशः ते नाचायला लागले. म्हणजे अमिताभ बच्चन, अमिताभ बच्चन, इतका लोकप्रिय अमिताभ बच्चन त्या भागात आहे की त्यांना वाटलं की बा अमिताभ बच्चनच्या देशातले लोक आले. आणि अमिताभ बच्चन जाऊन आला तिथे काही भागात, तर त्यामुळे तो लोकप्रिय आहे. आणि कदाचित ते इकडले सिनेमे तिकडे डब करून पाहत असतील. तर अशा तऱ्हेने आम्हाला एक चांगला अनुभव आला की इराणचे लोक पुरुष असो स्त्रिया असो, अगदी स्त्रिया सुद्धा भेटल्या आणि त्यांना वाटलं की हे भारतीय आहेत तर ते अमिताभ बच्चनचं नाव घ्यायचे.
बरं सर, आता मला काय जाणून घ्यायचं आहे, तिथल्या ऐतिहासिक वास्तू, तिथले ऐतिहासिक लीडर्स, म्हणजे देव हा शब्द आता तुम्ही उच्चारला, देव किंवा देवी, जेव्हा arya समूह तिकडून इकडं आला तर त्यांना कोण लीडर होतं की बाबा चला भारताकडं आपण आपली मोहीम तिकडं आहे, तर तिकडचे देव इकडं आले, जे arya देव होते त्यांच्याबद्दल थोडंसं.
हा महत्वाचा प्रश्न आहे. एकतर ते लीडरच्या अशा एका नेतृत्वाखाली आले नाही. हा, टप्प्याटप्प्याने त्यांचे कळप, ते गायीचे गोपालन अवस्थेत होते प्रामुख्याने, त्यामुळे गाय त्यांच्यासाठी अतिशय पवित्र होती. आणि पुढे झोराष्ट्रीयन धर्म जो आहे झोराष्ट्राचा, जरतुष्टचा, त्यांनी त्यांना शिकवलं होतं की गाय आपल्याला अहुर मजदनी दिलेली आहे. अहुर मजदा तिथला सर्वोच्च देव म्हणता येत नाही कारण देवाच्या विरोधात तो होता. त्याचा एक शिलालेख आम्हाला तिथे पाहण्यात आला. त्या शिलालेखात त्यांनी अहुरमजद बद्दल असा उल्लेख होता की अहुरमजदनी देवांना सिंहासनावर खाली ओढलं. म्हणजे देव नावाच्या लोकांचं तिथे राज्य काही काळ होतं असं दिसते, आणि त्यांना खाली खेचलं, अहुरमजदाचा प्रभाव वाढला आणि त्या प्रभावामुळे झालं काय की मग देव हे दुष्ट ठरवले गेले. आणि अहुर हा जो शब्द आहे आपल्याकडे असुर हा त्याचा उच्चार होतो. हा, आणि अशूर हा उच्चार असिरियन म्हणजे इराकी संस्कृतीमध्ये आहे, त्याचा अर्थ सूर्य असा होतो. तर सूर्य हे त्यांचं दैवत होतं, ते प्रकाशाचे पूजक होते प्रामुख्याने. आणि आम्ही तिथे एक अग्यारी पाहिली. अग्यारी म्हणजे पारशी लोकांचं जे अग्निपूजन, अग्नीचं जे स्थान असतं तिथे सहसा प्रवेश मिळत नाही, पण आम्हाला त्या ठिकाणी ते पाहायला मिळाली. तर याजद नावाच्या गावामध्ये तर ते अग्निपूजक नव्हते मुळात, ते प्रकाशाचे पूजक होते आणि अग्नीला ते प्रकाशाचा प्रतिनिधी मानत होते आणि म्हणून ते अग्नीची पूजा करायची, कारण सूर्य घरात आणता येत नाही ना.
बरोबर.
हा, म्हणून त्याने अग्नीला सूर्याचं रूप मानून त्याची आराधना केली होती. तर तेच अग्निपूजक भारतात आले आणि ज्यांना आपण अग्निहोत्री असं म्हणतो, अग्नीचे पूजक, तर सूर्यपूजाही भारतात आली आणि अग्निपूजा किंवा अग्नीबद्दलचे जे कर्मकांड आहे, यज्ञ ज्याला आपण म्हणतो, तर तिकडे अवेस्ता नावाचा ग्रंथ आहे, पर्शियन लोकांचा अवेस्ता नावाचा ग्रंथ आहे, त्याला झेंद अवेस्ताही म्हणतात. त्या ठिकाणी यश्न हा शब्द आहे.
ओके.
आणि यशनाचा पर्याय आपल्याकडे यज्ञ असा झाला. आणि जसं आता होम हवन हा शब्द आपण वापरतो, होम हा शब्द, ह ओम हा शब्द तिथे आहे. आपण ते होम केलं आणि हवन म्हणजे अग्नीत जाळणं, तर त्याला पर्यायी शब्द आधी सोम सवन होता, म्हणजे सचा उच्चार ते करू शकत नव्हते म्हणून ते होम म्हणायचे. अग्निपूजा तर होतीच, पण सोबत सोम नावाच्या वनस्पतीला कुटणे, त्या कुटण्याच्या विधीला त्यांनी सोमसवन म्हटलंय. तर अशा तऱ्हेने arya संस्कृती जी भारतात आली त्याला कारण झालं की ते कॉकेशस पर्वतावरून आले असा एक सिद्धांत आहे.
ओके, म्हणजे
कॉकेशस पर्वत, हा,
त्या पर्वतावरून आले.
तर त्या पर्वतावरून ते आले आणि त्यांच्या आपसात भांडणं झाले काही कारणांनी आणि इराणमध्ये एक टोळी आली, तर एक टोळी जर्मनीमध्ये गेली आणि इराणमधल्या टोळीचं आपसात भांडण झालं आणि ते मग ते भारतात आले, कारण येणं सोपं होतं ना. अफगाणिस्तान मार्गे भारतात आता जाता येतं, येता येतं, पाकिस्तान मार्गे जाता येत आहे, म्हणजे रस्त्यावरचा मार्ग आहे. तेव्हा समुद्र मार्ग इतका प्रभावी नव्हता, समुद्रातून व्यापार होत नव्हता त्या काळात, होत होता, पण प्रामुख्याने अशा कळपांना येणं शक्य, त्या गायी होत्या ना, म्हणून आपल्याकडे हा हा बोला बोला.
मग सर बोला बोला
आपल्याकडे गाईचं जे महत्व आहे ते त्या इराणमधल्या लोकांनीच वाढवलेलं आहे. आणि आता जे ब्राह्मण लोक आहेत चितपावन प्रामुख्याने, ते स्वतःला arya समजतात, इतरही ब्राह्मण चुकून समजतात ते, तर ते ब्राह्मण arya नाही, ते त्यांच्यात 20 वंशाचं रक्त आहे, 6 वंशाचं लोकांनी सांगितलंच आहे. तर अशा तऱ्हेने कोणी असा शुद्ध बिद्ध arya भारतात आता शिल्लक नाही आहे, पण चितपावन स्वतःला शुद्ध समजतात, तर ते गाईला पवित्र मानतात. गोमाता, गोमांस खाणे निषिद्ध. पण ते पूर्वी भारतात जे आले तेव्हा ते गोमांस नंतरच्या काळात खायला लागले होते, त्याचे पुरावे रामायणात वगैरे आपल्याला सापडतात. तर अशा तऱ्हेने हा बोला.
चितपावन या शब्दाचा अर्थ थोडासा जाणून घ्यायचा होता.
चितपावन शब्दाचा अर्थ चितपावन लोकांनीच लिहून ठेवलेला आहे की त्यांचं असं म्हणणं होतं समुद्र किनाऱ्यावर, म्हणजे आपला जो पश्चिम समुद्र किनारा आहे, म्हणजे कच्छ, इकडे मुंबई, महाराष्ट्राचा समुद्र किनारा, कोकण वगैरे आणि केरळपर्यंत जो समुद्र किनारा आहे त्या समुद्र किनाऱ्यावर काही सतता प्रेत आली आणि त्या प्रेतांना परशुरामाने जिवंत केलं अशी एक कथा आहे. तर ती इराणमधून एखादा तारवा, एखादं लहानसं जहाज फुटलं असेल आणि त्यातून ते वाहत आली असा एक समज चितपावनांनी पसरवला आणि चितेतून पावन केलं. म्हणजे ते वास्तविक प्रेत होते पण चित्तेवर टाकण्याच्या ऐवजी त्यातून त्यांना पवित्र करून घेतलं. म्हणजे अग्नीने जाळून घेतलं असेल काही लोकांना, किंवा काही लोक त्यातले बेशुद्धीत असतील, ते शुद्धीवर आले असतील, तर त्या लोकांना चित पावन असं म्हटलं गेलं आणि परशुराम त्यांचं दैवत आहे. परशुराम सुद्धा इराणचाच आहे, कारण परसुमस नावाचं तिथे एक परिसर आहे ज्याला पर्शिया म्हणतात. त्याला पार्स किंवा फार्स या नावाने आम्ही तिथे गेलो फार्स प्रांतामध्ये, तर शिराज नावाचं जे तिथे गाव आहे तर ते फार्स प्रांतातलं होतं आणि पार्स नावाच्या हॉटेलमध्येच राहिलो होतो. अजूनही म्हणजे ते लोक त्या प्रांताची ओळख सांगतात. आणि परशु हा जो शब्द आहे तो कुऱ्हाडीसाठी वापरला गेला, पर्शियन लोकांनी वापरलेली कुऱ्हाड. आणि परशुराम हा त्यांचा नेता, म्हणजे तो आर्यांचा नेता आणि चितपावनांचा तारण करता असं मिथक चितपावन लोकही सांगतात अजून.
आता ती कुऱ्हाडीचा तुम्ही उल्लेख केला, आपल्या इकडे पण म्हणतात तशी चपटी कुऱ्हाड असली ना धारदार तर तिला फरशी कुऱ्हाड असे पण म्हणतात. फरशी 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 टाईप चपटी असते म्हणून ते थोडंसं अपभ्रंश होत शब्दांचं अपभ्रंश झालेला आहे.
तिकडे फारसी शब्द आहेत ना, फारसी हा शब्द आहे, फारसी भाषा आहे, फारसी धर्म आहे.
अच्छा,
ते बरोबर आहे.
हा, मला अजून एक विचारायचं होतं. आता तुम्ही सांगितलं टप्प्याटप्प्याने आर्यन आले, ते टोळी एक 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 टोळी येत गेली. मग हे जे ब्रह्मा, सरस्वती, हे थोडं सरस्वती वगैरे यांचा थोडा इतिहास, तिथं त्यांचं नाव काय होतं सरस्वतीचं किंवा असं?
हा महत्वाचा प्रश्न आहे, कारण सरस्वती आपल्याकडे विद्येची देवता मानली जाते. आणि एक पुस्तक मला इंटरनेटवर मिळालं, त्या Chitpavan original of Saraswati river is the origin of Chitpavan. Saraswati नदी ही चितपावनांचं मूळ आहे अशा शीर्षकाचा ग्रंथच मिळाला मला. तर आता हे मूळ शोधायचं असेल तर पुन्हा तुम्हाला इराणमध्ये जावं लागतं. इराणमध्ये आम्ही पर्सेपोलिसचा उल्लेख केला की ज्या ठिकाणी सायरस किंवा इतर राजे होते, अकेमेनियन, ह्या राजांनी जे राज्याभिषेक केले वगैरे त्याची ते चित्रशिल्प आहेत. त्याच्या लागूनच 1 ते 2 किलोमीटर अंतरावर नक्श आहे रुस्तम किंवा त्याला नॅक्रोपोलिस म्हणतात. तर त्या नॅक्रोपोलिस हे म्हणजे दफन स्थान, म्हणजे जे arya इराणी लोक होते ते आताही ते प्रेताचं दहन करत नाही, तर ते उंच ठिकाणावर एखाद्या विहिरीमध्ये प्रेत टांगून ठेवतात आणि त्याला गिधाडं खातात, पक्षी खातात आणि मग जे हाडं उरतात ते त्यात दफन करतात. दोन पद्धतीने त्यांच्या पद्धत आहे. तर असं दफन स्थान ते आहे. तर तिथे नार्स नावाचा एक राजा आहे, त्याला सिंहासनाच्या वेळी त्याच्या डोक्यावर मुकुट चढवताना अनाहिता नावाच्या देवीचा शिल्प आहे, ते पाहिलं मी. आणि साधारणतः 9 ते 11 इसवी सन 9 ते अलीकडे 9 ते 11 या काळामध्ये दोन वर्ष 106 लेखांची एक मालिका जगातल्या मातृदेवता लिहिली होती चित्रलेखामध्ये. मातृपूजन विश्वभजन त्याचं नाव होतं आणि त्याच्यामध्ये अनाहिता ह्या देवतेवर मी 2 लेख लिहिले होते. तर मला अनाहितेचं शिल्प पाहायची इच्छा होती, ते या ठिकाणी पाहायला मिळालं. आणि तिथे एक फार मोठं बाजाराचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी आता त्याला त्यांनी काय म्हणताय, जहा नाव असं आहे त्याचं नाव. त्या ठिकाणी त्या बाजारामध्ये मला तिथं शिल्प पाहायला मिळालं अनाहितेचं. आणि नंतर मग मी काशान नावाच्या गावात गेलो होतो, तिथे अनाहितेवरचं पुस्तक मला मिळालं आणि बरीच पुस्तकं इराणवर मिळाली. तर त्याच्यात अनाहितेचा उल्लेख होता की ती त्यांची मुख्य मातृदेवता होती. पुढे मग त्यांच्यात भांडणं झाल्यावर ते लोक अफगाणिस्तानमध्ये हैतुमंत नावाची नदी आहे, हैतुमंत नदीचा उल्लेख किंवा त्या प्रांताचा उल्लेख अवेस्तामध्ये येतो. अवेस्ता त्यांचा धर्मग्रंथ आहे. तर त्याला आता हेलमंड म्हणतात. हेलमंड नदी आहे आणि हेलमंड प्रांत आहे. त्या हेलमंड नदीला हरवती या नावाने सुद्धा अवेस्तामध्ये तिचा उल्लेख आहे. तर त्याच्या काठावर अनाहितेचं मंदिर आहे आणि जगातले सगळे पारशी त्या ठिकाणी त्या मंदिरात जातात दरवर्षी. तर तिथून मग आता आपल्याला अफगाणिस्तान जवळच आहे, हेलमंड प्रांत काही खूप दूर नाही. तिथून मग भारतात ते आले आणि त्या हरवतीचं रूपांतर सरस्वतीत झालं. आणि सरस्वतीची मूर्ती आज आपल्याला दिसते, तिचा उल्लेख आहे की ती पांढऱ्या वेशातली आहे, तिच्या हातात विडा आहे, तिच्या हातात वेद वगैरे आहेत. तर हा वेदाचा उल्लेख झाला म्हणून सांगतो. rigved आणि अवेस्ता हे दोन ग्रंथ, पारशी लोकांचे अवेस्ता ग्रंथ आणि भारतातला आर्यांचा rigved, यात बरंच साम्य आहे, बरेच शब्द सारखे सारखे आहेत. तो स्वतंत्र विषय आहे खरं म्हटलं म्हणजे चर्चेचा, व्याख्यानाचा. तर अशा तरी सरस्वती त्यांनी तिला हरवतीला त्यांनी सरस्वती म्हटलं आणि तिचं जे चित्ररूप तयार झालं ती नदी देवता आहे मुळात, तिचा उल्लेख ऋग्वेदामध्ये नदी देवता असाच आहे. तर आपल्याकडे मातंगी नावाची एक मातृदेवता आहे. तुम्ही तुळजापूरला गेला असाल तर तुळजापूरला तुळजाभवानीच्या मुख्य मंदिराच्या अलीकडे मातंगीचं मंदिर आहे. हा, आणि मातंग म्हणजे हत्ती, हत्ती ज्याचं कुलचिन्ह आहे, अशा लोकांची ते मातृदेवता.
कर्नाटकात मातंगी पट्टा नावाचा एक संप्रदाय सुद्धा आहे. आणि आपल्याकडे नांदेड जिल्ह्यामध्ये रेणुकेचं जे ठिकाण आहे माहूरला, तर तिलाही मातंगी म्हटलं, परशुरामाची ती आई म्हटलं आहे. आता ही मातंगी भारतातली, पण त्याला परशुरामाची आई म्हणून एक वेगळं मिथक तयार करण्यात तिला मारलं, तिचं मुंडकं उडवलं वगैरे कथा, म्हणजे परशुराम हा चितपावन आणि इथल्या मातंगीशी संघर्ष त्यांचा झाला असावा. तर तिच्या मातंगी देवतेचे वर्णन जे आहे, 10 महाविद्या एक संकल्पना आहे. म्हणजे सरस्वती विद्येची देवता आहे असं जे arya म्हणतात, ब्राह्मण म्हणतात, तसं शाक्त संप्रदायामध्ये, शक्तीच्या पूजकांच्या संप्रदायामध्ये दश महाविद्या ही संकल्पना आहे. आणि त्यात सगळ्याच विद्येच्या देवता आहेत. त्यात एक मातंगी नावाची देवता आहे, ती लाल वस्त्र परिधान केलेली आहे. तिच्या हातात शस्त्र आहे, तिच्या खांद्यावर पोपट आहे, म्हणजे ती आदिवासींची देवता आहे असं त्यातून सूचित होतं. आणि तिची कॉपी करून सरस्वतीचं चित्र तयार करण्यात आलं असं एवढंच मला वाटतं.
बरं, ते तुम्ही अनाहिता या देवीचा उल्लेख केला iran मधल्या, तर अनाहिता म्हणजेच आपली सरस्वती का, हा एक प्रश्न माझ्या म्हणजे घोळतोय मनात.
हो, तेच मला म्हणायचं आहे की वास्तविक जेव्हा iran ला जायचं ठरलं तेव्हा मला खूप आनंद झाला की बऱ्याच वर्षापासून इच्छा होती की आपण हे ठिकाण पाहावं ज्या ठिकाणी सरस्वतीचं मूळ पाहायला मिळेल आपल्याला. आणि मी गाईडला म्हटलं की मला अनाहितेची मूर्ती दाखवा, तर तिने दाखवली मला मूर्ती ती. तर तशा बऱ्याच किल्ल्यामध्ये तिच्या मूर्ती आहे. जसं कालेह दोख्तर नावाचा किल्ला आहे, तो अनाहितेच्याच उपासकांनी तो बांधला आणि तिचा उल्लेख त्या ठिकाणी आढळतो. मेडन, कालेह मेडन म्हणजे मेडन म्हणजे युवती, युवतीचा किल्ला. तर अशा तऱ्हेने म्हणजे तिच्या उपासकांचा संप्रदाय अजूनही सुप्त रूपात का होईना iran मध्ये आहे. आणि तो संप्रदाय मुळात इराकमधून मेसोपोटेमियन संस्कृतीमधून आला. असिरियन लोकांमध्ये इश्तार नावाची एक मातृदेवता होती, त्याच्यापासून तो आला, रोममध्ये तो पसरला, मग iran मध्ये पसरला आणि iran मधून तो भारतात आला. भारतात सरस्वती ही विद्येची देवता प्रस्थापित झाली आणि प्रामुख्याने ती ब्राह्मणांनी केली, कारण ब्राह्मण स्वतःला arya समजतात, तर ते iran मधले आहे. अशा या सगळ्या अभ्यासातून स्पष्ट होते.
Yes sir. एक इतिहास संशोधक म्हणून, एक मूर्ती अभ्यासक म्हणून सर, iran दौरा तुमचा एक अभ्यासपूर्ण दौरा झालेला आहे. अजून काही मिस होत असेल तर थोडक्यात कव्हर करता का सर?
मिस म्हणजे एकतर मी जेव्हा परतीच्या प्रवासात निघालो तेव्हा तिथे iran कल्चरल सेंटरचा जो प्रमुख आहे तो भेटायला आला आम्हाला. तर तो मला म्हणाला की iran मध्ये येण्यापूर्वी तुमचं काय मत होतं iran बद्दल? मी त्यांना म्हटलं की अतिशय भयकारक आणि दहशतवादी देश आहे असं आमचं मत होतं. तर कारण आम्ही ते ऐकलं होतं, वाचलं होतं, कारण 79 मध्ये इस्लामिक क्रांती म्हणून जो उठाव झाला त्या ठिकाणी तो अयातुल्ला खोमेनीने काय केलं की पर्सेपोलिस हे जे पर्शियन लोकांचं जे राजधानीचं ठिकाण जिथे ज्या ठिकाणी राज्यारोहण होत होता ते नष्ट करण्याकरता तिथे त्यांनी बुलडोजर पाठवले. तर तेव्हा तिथले लोकांनी उठाव केला की नाही, हे आमचं म्हणजे हे प्राचीन स्थळ आहे, हे उद्ध्वस्त नाही करायचं. आणि इराणमधले अनाहितेची बरीच मंदिरं त्यांनी नष्ट केली, मूर्त्या नष्ट केल्या. बिशापूर नावाचं जे गाव आहे तिथे त्या बिशापूर गावामध्ये मंदिर आहे आणि काही गावामधून ते फुटबॉलचं मैदान बनवायचं म्हणून त्यांनी अनाहितेची मंदिरं नष्ट केली. त्यांना ते अनाहिता नकोच आहे. आता ज्या ज्या नक्षय जहां नावाचं ठिकाण मी पाहिलं, जिथे मोठी मस्जिद आहे, तिथे एक मोठा बाजार आहे. त्या बाजारात जी मूर्ती पाहिली त्या दुकानदाराला विचारलं की ही मूर्ती कशाची आहे, अनाहितीची आहे का? तर नाही म्हणाला तो. तर त्यांनी नाव सांगितलं खलिलिया नाव आहे. तर खलिलिया नावाची देवता तिथे होती की नाही माहित नाही, पण त्यांनी ते नाव सांगितलं. म्हणजे ते पर्शियन लोकांच्या जुन्या आठवणी उतरायचे प्रयत्न करतात. पण तरीही जी गाईड म्हणा की बाकी लोकांची चर्चा मी केली तेव्हा लक्षात आलं की त्यांच्या मनात प्रचंड आदर पर्शियन लोकांबद्दल आहे. इराक आणि iran हा पर्शियन धर्माचा भाग होता आणि पर्शियन संस्कृतीतले अनेक राजे तिथे होऊन गेले आणि त्यांची मातृदेवता अनाहिता होती. आणि पुढे आता मी सांगितलंच आहे की भारतात ती सरस्वती प्रस्थापित झाली. वास्तविक नदी देवता आहे तेव्हा तिला काय असं मानवी आकार नाही, पण मानवी आकार देण्याकरता त्यांनी मातंगी हा दश महाविद्यामधल्या एका मातृदेवतेचा आधार घेतला. हे सूत्र माझ्या डोक्यात होतं. त्यावर मग मी सरस्वतीची सत्यकथा नावाचं पुस्तक लिहायचा विचार आहे. येणाऱ्या रविवारी म्हणजे आता 23 तारखेला पुण्यनगरीमध्ये किल्ल्यांच्या दंतकथा आणि मिथक नावाची लेखमाला माझी चालू आहे. त्यात या किल्ल्यावर म्हणजे अनाहितेच्या मिथकावर एक लेख आहे, तो आपण अवश्य वाचावा एवढी विनंती या निमित्ताने करतो.
येस सर, येस सर, नक्कीच वाचू सर. आणि वेळोवेळी इतिहासाबद्दल काही शंका असतील, काही माहिती जाणून घ्यायची असेल तर अशीच आपण एखादी चर्चा घडवत जाऊ.
चालेल चालेल चालेल.
वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद.
येस.